हॅलो नमस्कार, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झणझणीत असं बेसन. तर चला, सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. तर आता गॅसवर ठेवलेली आहे कढई, तेल तापलेलं आहे छान, त्यात टाकलेले आहे जिरे मोहरी. जिरे मोहरी पण छान फुटू द्यायची आणि नंतर टाकणार आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, जिरे एकत्रच वाटून घेतलेलं आहे. त्यात टाकलेला आहे कढीपत्ता आणि कांदा. छान थोडंसं कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तर त्यात टाकलेलं आहे जिरे, लसूण, हिरवी मिरची वाटलेली आणि शेंगदाणे टाकलेले आहे. ते पण छान असं थोडंसं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. आता त्यात टाकलेला आहे एकदम बारीक छोटासा टॅमॅटो चिरलेला, तो पण छान तळू द्यायचा. नंतर त्यात टाकणार आहे हळद आणि मीठ. टॅमॅटो पण छान तळलेला आहे, त्यात टाकलेली आहे हळद, चवीनुसार मीठ. बघा छान तळून झालेला आहे. तर टाकलेला आहे एक ग्लास पाणी. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि नंतर आपल्याला हटायचं आहे बेसन. झणझणीत आपलं हिरव्या मिरचीतलं बेसन, कुणी म्हणतं बेसन, कुणी म्हणतं झुणका भाकर. तर चला, पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आधीच. तर आता बनवत आहे मी डब्यासाठी बेसन मस्त असं. बघा छान उकळी आलेली आहे पाण्याला. चला आता घेऊ बेसन हटून. टाकलेलं आहे बेसन आणि पूर्णपणे हटून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या पूर्ण विगरलं पाहिजे, म्हणजे असं गाठी वगैरे झालं नाही पाहिजे, असं पूर्ण हटून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं घट्टच बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. पातळ घट्ट कसं खायचं आहे तसं, असंच छान लागतं, आवडतं असं घट्ट थोडंसं पोळीसोबत खायला. बघा छान असं घट्ट हटून घेतलेलं आहे, अजिबात ह्याच्या गोट्या वगैरे झालेल्या नाही आहेत.
मस्त रवीच्या साहाय्याने पूर्ण हाटून घेतलेलं आहे आणि हे आत्ता गिरणीमध्ये दळलेलं आहे. गरमागरम ताजं आपलं बेसन हिरव्या मिरचीतलं झणझणीत झालेलं आहे. तर चला आता मस्त बेसन झालेलं आहे. तर आता घेते मी डब्बा, डब्यामध्ये टाकून घेत आहे. मिस्टरांना डब्बा द्यायचा आहे, तर त्यासाठी बनवलेला आहे मस्त गरमागरम बेसन पोळी. थोडंसं त्यांच्यापुरतंच बनवलं.